ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
कोल्हापुरात लवकरच राजकीय भूकंप, एकटा पडलोय म्हणणाऱ्या सतेज पाटलांबाबत केंद्रीय मंत्र्यांचं मोठं विधान. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगणं कठीण आहे. याचाच प्रत्यय गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकांमध्ये दिसून आला. तसेच या निवडणुकामुळे कोल्हापूरच्या राजकीय आखाड्यातील डाव प्रतिडावही पाहायला मिळाले. अखेर गोकुळमधील माजी मंत्री आणि काँग्रेसच्या सतेज पाटलांचं राजकारण मोडून काढत महायुतीचा अध्यक्ष बसवण्यात आला. गोकुळच्या राजकारणाचा धुरळा बसवण्याआधीच कोल्हापुरात जाऊन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सतेज पाटलांचं नाव घेत नवा बॉम्ब फोडला. केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे सोमवारी कोल्हापूर दौऱ्यावर आले. यावेळी त्यांनी कोल्हापूरच्या राजकारणातील काँग्रेसचा प्रमुख चेहरा असलेल्या सतेज पाटलांबाबत मोठं विधान केलं. त्यांनी DY Patil यांची भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आल्याचं सांगितलं. तसंच आठवले म्हणाले, DY Patil यांची भेट घेण्यासाठी आल्यावर तिथे सतेज पाटील असतील तर ते आमचे मित्र आहेत. आम्ही यापूर्वी काँग्रेसमध्ये होतो, आता मी भाजपसोबत आहे, पण आत्ताच्या घडीला कोण कोणासोबत जाईल सांगता येत नसल्याचं वक्तव्य करत आठवलेंनी कोल्हापूरच्या राजकारणात नवा बॉम्ब टाकला. रामदास आठवलेंनी यावेळी आगामी निवडणुकीत RPIला जास्तीत जास्त जागांवर संधी द्यावी अशी मागणी करत भाजपबाबत पुन्हा नाराजी व्यक्त केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काही ठिकाणी युती म्हणून तर काही ठिकाणी स्वतंत्र लढायचं झाल्यास लढणार आहे. भाजपने जिल्हा नियोजन समितीमध्ये देखील जागा द्याव्यात. भाजपमधून आम्हाला जागा मिळणार आहेत, त्यांनी त्या द्याव्यात. मी सत्तेसोबत असल्याने माझा पक्ष देशात वाढला, पण RPIला एक ही जागा दिली जात नाही. RPIला डावलून चालणार नाही. सत्तेवर यायचं असेल तर RPIला सोबत ठेवलं पाहिजे. कोणाला पाडायचं आहे आणि कोणाला निवडून आणायचं हे RPI छोटा पक्ष असला तरी ठरवू शकतो, असा इशाराही मंत्री रामदास आठवले यांनी दिला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सतेज पाटील यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता सतेज पाटील यांना देखील त्याची जाणीव झाली असून त्यांनी कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांना भावनिक आव्हान केलं. आता एकटा आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात मी गेले 20 ते 25 वर्ष कार्यरत आहे. राजकारणात प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो. कोणत्या तरी पंचवार्षिकला सगळे माझ्या सोबत असतात, एखाद्या पंचवार्षिकला मी एकटा असतो. आता एकटा आहे, तुम्ही सारे सोबत आहात ना, अशी भावनिक साद आमदार सतेज पाटील यांनी घातली. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत. महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सर्व मिळून सामोरे जाऊया.
गडहिंग्लज नगरपालिकेची निवडणूक जनता दलासह सर्वजण मिळून लढूया. माणूस तेव्हाच यशस्वी होतो जेव्हा तो चांगले वागतो, चांगले बोलतो. कदाचित यश वेगाने मिळेल, पण चांगल्या माणसाला यश मिळतंच, असा विश्वास आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केला आहे. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.